तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे me and my family. चला तर आज मी तुम्हाला छान अशी रेसिपी शेअर करणार आहे, ते म्हणजे राजमा. तर मी तुम्हाला राजम्याची रेसिपी शेअर करणार आहे. तर हे इथे मी राजमा छानपैकी शिजवून घेतलेला आहे, हे बघा. तर मी राजमा रात्रीच भिजत घातलेला होता, तर एक आठ घंटे मी भिजवून नंतर हे शिजवून घेतलेला आहे. राजमा मस्तपैकी आपलं छानपैकी शिजला आहे. मी कुकरला लावलेला नाही आहे, फक्त पातेल्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. तर छान झालेला आहे शिजून मस्त. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. तर इथे कढई ठेवलेली आहे मी. आता आपण त्याच्यामध्ये घालूया तूप. तुम्ही तेलात, नॉर्मल तेलात किंवा राईच्या तेलात पण करू शकता. तर मी इथे तुपात बनवत आहे, टेस्ट खूप छान लागते. तर इथे तीन चम्मच मी तूप घातलेला आहे. आता तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण घालूया एक अर्धा चमचा जिरे. जिरे छान तडतडायचे. तर इथे जिरे छान तडतडले आहेत. तर इथे आता घालूया आपण कांदा. तर इथे मी छानपैकी मोठे तीन कांदे घेतलेले आहेत. कांदा पण छान भाजत आला आहे. आता आपण याच्यामध्ये घालूया टोमॅटो. टोमॅटो पण मी तीन मोठेवाले घेतलेले आहेत. आता हे छानपैकी टोमॅटो पण आपल्याला नरम होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर आपला कांदा आणि टोमॅटो पण छान तेलामध्ये फ्राय झालेला आहे, सॉरी तुपामध्ये. तर आता हे थंड झाल्याच्या नंतर हे मी वाटून घेणार आहे. तर आता गॅस बंद करून घेते.
तर थंड झाल्याच्या नंतर मी हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. तर आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप घातलेला आहे. गरम झालेला आहे तर त्याच्यात दोन विलायची आणि आपली दालचिनी घालायची. दालचिनीचा फ्लेवर खूप छान येतो राजमामध्ये आणि एकदम भारी लागते राजम्याची भाजी. मस्त असा फ्लेवर येत आहे. आता आपण वाटलेला मसाला घालून घेऊया. तर ही ग्रेव्ही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत, म्हणजे जे तूप आपण घातलं होतं ते छान सुटेपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. कलर पण किती सुंदर आलाय बघा. तर जास्त उडत आहे त्याच्यासाठी प्लेट ठेवते. तर बघा ग्रेव्ही पण आपली छान झालेली आहे आणि जे दालचिनी टाकली ना आपण त्याचा फ्लेवर इतकं भारी येत आहे, एकदम छान. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालूया. तर इथे घालूया चवीपुरतं मीठ. मी राजमा पण शिजवताना मीठ घातलेला आहे अर्धा चमचा आणि इथे पण घालते अर्धा चमच. आता घालूया आपण हळद, छोटा अर्धा चमचा, एक चमचा घालूया धनियाची पावडर, एक ते दीड घालते. छोटा चम्मच गरम मसाला घातलाय. आता मग याच्यामध्ये घालूया आपलं काळं मीठ. काळा मिठानं पण फ्लेवर खूप छान येतो. तर अर्धा चमचा घातलाय मी. आणि आता घालूया आपण लाल तिखट. तर इथे घालते मी दोन चमचे लाल तिखट. आता हे छान मिक्स करून घेऊया.
कलर खूप सुंदर आलेला आहे ग्रेव्हीला. मसाले पूर्ण छानपैकी मिक्स झाले आणि छान मी व्यवस्थित मसाले भाजून घेतले आहे. आता आपण घालूया राजमा आणि हे करूया मिक्स. तर हे काश्मीरी राजमा आहे जो भेटतो, एकदम डार्क ब्लू कलर असतो तो, तोच आहे हा. तर आता एक छान उकळी काढून घेते. आता हवं तेवढं पाणी मी इथे घातलेलं आहे, म्हणजे एक ग्लास पाणी घातलं आहे मी. आता याला छान एक उकळी काढून घ्यायची व्यवस्थित, मग आपला राजमा तयार होऊन होईल तयार.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकवरही फॉलो करा. चला भेटूया अशाच रेसिपीच्या व्हिडिओत.